लोकसत्ता या वृत्तपत्राचे संपादक गिरीश कुबेर त्यांच्या एका मुलाखतीत असं म्हटले होते की काँग्रेसचं नैतिक पतन होण्याला 50 वर्ष लागली, पण भाजपाने ती किमया ही 10 वर्षातच करून दाखवली. सत्ता मिळवणं सोपं आहे, पण सत्तेमध्ये आपल्या संघटनेची ध्येय धोरणं राखणं किती कठीण आहे ते आज दिसून येते. स्वतंत्र भारताच्या इतिहासामधील सगळ्यात कमी दिवसाचं सरकार हे वाजपेयींचं 13 दिवसाचं सरकार म्हणून ओळखलं जातं. आणि ते सरकार ज्या दिवशी पडलं त्या दिवशी संसदेमध्ये बोलताना अटल बिहारी वाजपेयी असे म्हटलं होते की एखादा पक्ष फोडून खासदारांची खरेदी करून जी सत्ता मिळेल त्या सत्तेला मी चिमट्याने सुद्धा स्पर्श करणार नाही. मग आज महाराष्ट्रातील भाजपाला नेमकं झालंय काय, पर्यायाने देशातील भाजपाला नेमकं झालंय काय? मी सचिन शिवाजी खोपडे TheGlobalMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मराठी बोलणार आणि जग बदलणार. तर सुरुवात होते जनसंघ या हिंदुत्ववादी आणि उजव्या विचारसरणीच्या संघटनेच्या स्थापनेपासून. या जनसंघाने ठिकठिकाणी तडजोडी करत आपलं अस्तित्व ठेवलं होतं. नंतरच्या काळामध्ये राजकीय पक्षामध्ये ध्येय धोरण रुजवण्यासाठी भारतीय जनता पार्टी या पक्षाची स्थापना करण्यात आली. सुरुवातीच्या काळात अवघ्या 2 खासदारांवर असलेला हा पक्ष रामजन्मभूमीचा मुद्दा हाताळत हळूहळू मोठा होत गेला. तसं बघायला गेलं तर भाजपाची प्रेरणा ही नेहमीच संघ राहिला. या संघाची अर्थातच स्थापना महाराष्ट्रात झाली, पण महाराष्ट्रामध्ये संघाला कधीच एकाहाती सत्ता स्थापन करता आली नाही. महाराष्ट्राच्या भोवती असलेल्या गुजरातमध्ये त्यांची एकहाती सत्ता, मध्य प्रदेशात एकहाती सत्ता, कर्नाटकातही एकहाती सत्ता, अगदी गोव्यातही एकहाती सत्ता, पण महाराष्ट्रामध्ये त्यांना एकहाती सत्ता मिळवता आली नाही. कदाचित तेच शल्य आजच्या फडणवीसांच्या हृदयात असावं, कारण आज भाजपा काँग्रेसकडे, काँग्रेसच्याच विचारसरणीकडे, काँग्रेसच्याच अंमलबजावणीकडे चालली का काय अशी शंका येते. अगदीच सांगायचं झालं तर काँग्रेसमधील घराणेशाहीवर, काँग्रेसमधील परंपरागत राजकारणावर टीका करणारी भाजपा काँग्रेसच्या राजकारणाकडे द्रुत वेगाने चालते. आपण बघाल तर लक्षात येईल, अलीकडच्याच काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. लोहा येथील नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकाच कुटुंबातील तब्बल 6 जणांना भाजपाने उमेदवारी दिलेली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जयकुमार गोरे सोडलंय तर सर्वच नेत्यांना भाजपाच्या पार्श्वभूमी आहे ती घराणेशाहीची. अगदीच शरद पवारांनी जसं राजकारण केलं, गुन्हेगारांच्या राजकीय कारकिर्दीचं उदात्तीकरण केलं, तसंच उदात्तीकरण फडणवीस करतायत का? कारण संपदा मुंडे या डॉक्टरच्या आत्महत्येपाठीमागे ज्यांच्यावर शंकेची सुई गेली, संशयाची सुई गेली, त्यांना व्यासपीठावर जाऊन फडणवीसांनी तातडीने क्लीन चिट दिली. फडणवीसांचं राजकारण हे शरद पवारांच्याच राजकारणाच्या पठडीवर जाते का? बेरजेचं राजकारण करत असताना फडणवीसांनी the party with different या भाजपाच्या ध्येय धोरणालाच काळीमा फासतायत का? अगदीच सांगायचं उदाहरण झालं म्हणजे पालघरच्या साधू हत्याकांडामध्ये याच फडणवीसांनी आणि फडणवीसांच्या पक्षातील इतरांनी, प्रवक्त्यांनी, वक्त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे यांच्यावर आणि त्यांच्या पक्षावर चिखलफेक केली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून, आणि ते कारण असल्यामुळे त्यांनीच पालघर साधू हत्याकांडातील आरोपीला आपल्या पक्षात घेतलं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अगदीच काल परवा फडणवीस त्याच्यावर स्पष्टीकरण देताना असे म्हटले की स्थानिक पातळीवर तो घेतला गेलेला निर्णय, पण त्याच ठाण्याच्या आसमंतामध्ये रवींद्र चव्हाणांनी गोहत्येचा गुन्हा दाखल असलेला आणि गोमांस विक्रीचा गुन्हा दाखल असलेल्या एकच आरोपीला आपल्या पक्षामध्ये स्वास्थ्य घेतलं. काँग्रेसला पतन व्हायला वेळ भरपूर लागला, पण भाजपा त्या पतनाच्या वेळेकडे दुप्पट वेगाने गतिमान होते. भ्रष्टाचारही असतील, गुन्हेगार असतील, अगदीच संजय राठोडांसारख्यांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचा प्रकार असेल, तर किरीट सोमय्यांना सुद्धा क्लीन चिट देण्याचा प्रकार असेल, या सगळीकडेच भाजपा द्रुत वेगाने पतनाकडे मार्गक्रमण करत आहे. कदाचित एक हाती महाराष्ट्रामध्ये नसलेली सत्ता आणि वेळोवेळी मित्रपक्षांना दिलेले दगे या इतिहासाकडे बघितलं तर भाजपाच्या कार्यप्रणालीकडे आपलं लक्ष जाईल. कुठेतरी भाजपाची सुद्धा काँग्रेस होते हे निश्चितच, आणि जो पक्ष, जी संघटना एवढ्या द्रुतवेगाने आपल्या पतनाकडे जाते त्यांचं रास आणि त्यांचा शेवट लवकरच ठरलेला असतो. या अशा माहितीसाठी पाहत राहा TheGlobalMarathi हा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.